नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा कोणतीही असो सर्व प्रश्न सर्वच विद्यार्थ्यांचे बरोबर येत नाही. मग काही प्रश्न असे असतात मित्रांनो जे आपण कधी वाचलेलं नसतं बघा, ते आपल्याला आठवत नसतं, फिफ्टी फिफ्टी असतं मित्रांनो बघा. अशा बऱ्याच गोष्टी विद्यार्थ्यांना मित्रांनो परीक्षेच्या वेळेला अडचणीच्या ठरत असतात. मग या सर्व गोष्टींवरती मित्रांनो बघा, जे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या टायमिंगमध्ये परीक्षेला मित्रांनो जे तुम्ही वाचलेले नाहीयेत बघा, जे तुम्हाला सॉल्व्ह करता येत नाही, अशा प्रश्नांचं तुम्ही मित्रांनो आतापर्यंत करत होते काय? तर मित्रांनो बघा, साहजिकच खूप सारे विद्यार्थी गोळी मारतात. ओके, तर मित्रांनो बघा, यासाठी मित्रांनो एक मी तुम्हाला रामबाण उपाय शोधून आणलाय, तो म्हणजेच काय, M C Q tips and technique. म्हणजेच मित्रांनो जे प्रश्न परीक्षेमध्ये आपल्याला सॉल्व्ह करता येत नाही या प्रश्नांना आपण गोळी न मारता तर त्या प्रश्नांना आपण लॉजिकने आन्सर कसं काढायचं या संदर्भातल्या मी जवळपास मित्रांनो बारा पॉवरफुल सिक्रेट टेक्निक मित्रांनो मी सायंटिफिक आणि प्रॅक्टिकली मित्रांनो सर्च करून मित्रांनो या डेव्हलप केलेल्या आहेत बघा. जर तुम्ही मित्रांनो ह्या बारा प्रकारच्या टेक्निक या कोर्समध्ये मी ज्या तुम्हाला शिकवणार आहे ह्या टेक्निक जर का मित्रांनो तुम्ही वापरल्या तर तुमचा स्कोर हा खूप मोठा होऊ शकतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा आपली कोणतीही एक्झाम असेल त्या एक्झामला जाण्याच्या अगोदर मित्रांनो ओके आपण हा कोर्स सर्व विद्यार्थ्यांनी नक्की केला पाहिजे. हा कोर्स तुमचा मित्रांनो फक्त एका चहा आणि नाश्त्याच्या किमतीमध्ये आपण तुम्हाला प्रोव्हाइड करतो. याचं कारण एकच मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीला एकच विद्यार्थी मित्रांनो तुमच्या सगळ्यांकडून हवंय, तो म्हणजे रिझल्ट. आणि मित्रांनो बघा, रिझल्ट खेचून आणण्यासाठी मित्रांनो आपण जेव्हा फायनल एक्झाम देतो खूप सारे प्रश्न असतात मित्रांनो. जर आपण सपोज शंभर प्रश्न घेतले त्यातले सत्तर ते ऐंशी प्रश्न आपले ओळखीचे असतात, मग उरलेल्या प्रश्नांचं काय? निगेटिव्ह मार्किंग असो किंवा नसो, असे अनेक प्रश्न आहेत मित्रांनो. परंतु तुम्हाला या कोर्समध्ये मित्रांनो बघा निगेटिव्ह मार्किंग असेल तरी सुद्धा आपण लॉजिकने आन्सर कसं काढायचं या संदर्भातल्या तुम्हाला सायंटिफिक आणि प्रॅक्टिकल काही ज्या क्ल्यूज आहेत मित्रांनो ते तुम्हाला बारा पॉवरफुल टेक्निक मी डेव्हलप केले. याच्याने मित्रांनो तुम्हाला खूप मोठी मदत अननोन प्रश्नांचा आन्सर करण्यासाठी होणार आहे. या संदर्भातली संपूर्ण माहिती हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्हाला या कोर्स कोणासाठी, काय उपयोगाचा आहे, कोणी कोणी केला पाहिजे, का केला पाहिजे या संदर्भातली संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार मित्रांनो. हा जो कोर्स आहे मित्रांनो बघा, ज्या एक्झामला तुम्हाला एमसीक्यू टाईपचे प्रश्न विचारले जात असतात त्या एक्झामसाठी तुम्हाला हा कोर्स युजफुल आहे बघा. म्हणजे आपले मल्टिपल चॉईस क्वेश्चन बघा या कोर्समध्ये बघा, हा कोर्स तुमचा टोटल तीन तासाचा कोर्स आहे मित्रांनो. या तीन तासाच्या कोर्समध्ये तुम्हाला मी बारा टेक्निकचा वापर कसा करायचा बघा. प्रश्न जोड्या लावाचा आला, जर उत्तर माहित नाही तर आन्सर कसं काढायचं बघा. प्रश्न ट्रू फॉल्स वाला आला, उत्तर कसं काढायचं बघा. काहीच कळत नाही तेव्हा कोणत्या पर्यायाला आपण लॉजिक लावून आन्सर काढायचं. मी तुम्हाला या कोर्समध्ये गोळ्या मारायचं शिकवत नाही मित्रांनो, तर गोळी न मारता आपण लॉजिक लावून आन्सर कसं काढायचं ह्या गोष्टी मी तुम्हाला मित्रांनो या कोर्समध्ये शिकवते बघा. आणि या कोर्समध्ये बघा मला खात्री मित्रांनो, जो विद्यार्थी आज दोनशे मार्काच्या पेपरमध्ये एकशे वीस मार्क पडत असतील बघा, त्या विद्यार्थ्याचा स्कोर मित्रांनो हा साठ ते सत्तर मार्काने सुद्धा वाढू शकतो. मला तर खात्री आहे बघा तुम्हाला ह्या एकोणपन्नास रुपयाच्या कोर्समध्ये मित्रांनो बघा तुमचे दहा ते पंधरा मार्क हमीचे वाढणार आहेतच. मात्र जर तुम्ही या बारा पॉवरफुल टेक्निक मित्रांनो जर प्रॉपर प्रश्नाच्या पॅटर्न नुसार युटिलाइज केल्या मित्रांनो तर तुमचा स्कोर हा खूप मोठा होऊ शकतो. तुम्ही तुमच्या एक्झाम मध्ये टॉप देखील करू शकता. ओके, यामध्ये वेगळं असं काय मित्रांनो बघा, हा कोर्स फक्त बघा कोणासाठी आहे, जे प्रश्न आपल्याला आठवत नाही, आपण वाचलेला नाहीयेत, मग अशा प्रश्नांना आपण गोळी न मारता या प्रश्नांना आपण काय केलं पाहिजे मित्रांनो, तर लॉजिक लावलं पाहिजे. मग हे लॉजिक नेमकं कसं लावायचं, प्रश्नाचा पॅटर्न कसा आहे, काय प्रश्नाचा पॅटर्न ओळखायचा, त्यातला कोणता सर्वात जवळचा पर्याय आपला आन्सर असू शकतो, या संदर्भातल्या गोष्टी मी तुम्हाला मित्रांनो याच्यामध्ये सांगत असतो. हा कोर्स तुमच्या एमसीक्यू टाईपच्या सर्व एक्झाम, आता बघा तुमची बीएमसी ची अपकमिंग एक्झाम मित्रांनो, ह्या एक्झाम साठी तर खूप जास्त महत्वाचा बघा. कार्यकारी सहाय्यक नावाची एक्झाम बघा तुमची, बघा निरीक्षकची एक्झाम बघा, एमपीएससी ची एक्झाम असेल बघा, आर आर बी एनटीपीसी असेल बघा, तुमची टीएटी ची एक्झाम असेल बघा, टेटची एक्झाम असेल बघा, इतर तुमच्या कोणत्याही एक्झाम पोलीस भरती सकट मित्रांनो भारतातल्या कोणत्याही एक्झाम असू द्या, ज्या एक्झाम तुम्हाला एमसीक्यू स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात त्या एक्झामला तुम्हाला हा खूप मोठा पॉवरफुल कोर्स आहे मित्रांनो. ओके, या कोर्समध्ये मी स्वतः तुम्हाला तीन तासाचे जवळपास याच्यामध्ये मित्रांनो बघा तुम्हाला शिकवणार या कोर्समध्ये मी. ओके, यस, तर आता या कोर्समध्ये बघा पहिली गोष्ट तुम्हाला मी लॉजिक कसं लावायला पाहिजे ह्या गोष्टीवरती मी तुम्हाला भर मुख्यतः देणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा जर आपण मित्रांनो बघा तुम्ही आतापर्यंत बघा गोळी मारायला माहित तुम्हाला बघा गोळ्या मारता बघा, तर गोळ्या मारणं ही वेगळी गोष्ट मित्रांनो. तर गोळ्या मारून काय होत असतं मित्रांनो बघा, आपला तो प्रश्न बरोबर येईल किंवा नाही हे सांगता येत नाही. पण मित्रांनो बघा ज्या एक्झामला आपल्या निगेटिव्ह मार्किंग वगैरे नाहीये मित्रांनो, तर अशा ठिकाणी मित्रांनो किंवा निगेटिव्ह मार्किंग वन फोर्थ असेल तुम्हाला, अशा ठिकाणी मित्रांनो बघा आपल्या ह्या प्रश्नांचे मार्क वाया जात असतात. तर त्या ठिकाणी आपण ते प्रश्न लॉजिकने आन्सर आपण आपल्यापर्यंत मित्रांनो आणलं पाहिजे, ही गोष्ट फार महत्वाची. त्याच्यामुळे आजपासून तुम्हाला मित्रांनो गोळ्या मारायचं काम नाही तर लॉजिक लावायचं काम तुम्हाला या कोर्समध्ये मित्रांनो मुख्यतः मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, हा प्रमुख मुद्दा तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. आणि मित्रांनो बघा ह्या पद्धती तुम्हाला ह्या कोर्समध्ये मी आज सांगणार आहे हे कोणत्या प्रश्नांसाठी वापरायच्या, जे तुम्हाला येत नाहीये, जे तुम्हाला येत आहे ते तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे, मात्र जे नाही येत आहे प्रश्न त्याचा आहे, त्यासाठीच हा उपाय मी तुम्हाला शोधून आणलाय मित्रांनो. ओके, सो तुम्ही सगळ्या लोकांनी ह्या कोर्सला नक्की जॉईन करा. ओके, या कोर्समध्ये बघा कमीत कमी दहा ते पन्नास प्लस मार्क तुमचे मित्रांनो वाढू शकतात जर तुम्ही ह्या टेक्निक पॉवरफुल रित्या यूज केल्या तर मित्रांनो. ओके, मला खात्री मित्रांनो बघा लक्षात ठेवा, परीक्षा तुमची कोणती असो, अभ्यास हा शेवटच्या दिवसापर्यंत तुमचा पूर्ण होत नाही मित्रांनो बघा. या अभ्यासाला मित्रांनो बघा आपण किती वेळा रिव्हिजन केली मित्रांनो का आपल्या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाची चौकटच अशी बनवली मित्रांनो की तो शक्यतो आपल्याला बघा पूर्ण कव्हर शेवटच्या दिवसापर्यंत होत नाही आणि सगळ्याच गोष्टी आपण वाचलेल्या राहत नाही. खूप वास्ट स्टडी असतो मित्रांनो. मग अशा काही गोष्टी पेपरला येतात की जे आपण पहिल्यांदाच बघत असतो, मग अशा प्रश्नांना आपण टॅकल कसं करायचं किंवा काय या संदर्भातला पूर्ण गायडन्स मित्रांनो या एमसीक्यूच्या कोर्समध्ये मी तुम्हाला सांगत असतो. आणि मित्रांनो बघा लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये सर्व प्रश्न तुमचे कोणाचेही बरोबर येत नाही. काही प्रश्न असे असतात की जे आपण न गोळ्या मारता त्यांना लॉजिकने आन्सर काढायच्या गोष्टी तुम्हाला यामध्ये मी सांगणार आहे मित्रांनो. हा कोर्स मित्रांनो बघा जर तुम्ही शंभर टक्के ओके जर व्यवस्थित मित्रांनो जर केला तर तुम्हाला खूप जास्त फायदा ह्या कोर्सचा होणार आहे. भारतातली कुठलीही तुमची एमसीक्यू टाईपची एक्झाम असते मित्रांनो, त्या सर्व एक्झामसाठी तुम्हाला हा कोर्स मित्रांनो खूप मोठा पॉवरफुल कोर्स ठरणार मित्रांनो. कारण ह्या कोर्समध्ये मेन जो मित्र बघा खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम होता की अननोन प्रश्नांचा आपण काय करायचो, तर मित्रांनो बघा अशा प्रश्नांना आपण गोळी मारायची नाही, स्किप करायची नाही, तर सॉल्व्ह करायचे. तर ते कसे सॉल्व्ह करायचे, तर ते लॉजिकने. आपल्याकडे जे नॉलेज असतं ते शंभर टक्के नॉलेज वापरून आपण उत्तर कसं करायचं या संदर्भातल्या जवळपास बारा टेक्निक मित्रांनो जर तुम्ही समजून घेतल्यात तर तुमचा स्कोअर हा मित्रांनो बघा खूप मोठा होऊ शकतो. या कोर्सला जॉईन करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीचं ऍप डाउनलोड करावं लागेल. ते ऍप डाउनलोड केल्यानंतर बघा तुम्हाला मित्रांनो हा M C Q tips and technique नावाचा कोर्स त्या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल. हा कोर्सची प्राइस फक्त मित्रांनो बघा एका चहा आणि नाश्त्याच्या किमतीएवढी मित्रांनो आपण ठेवले. याचं कारण एकच आहे की इग्नाइट अकॅडमीला तुमचा रिझल्ट हवाय मित्रांनो बघा जे तुम्हाला येत आहे ते तुम्हाला मार्क भेटणारच आहेत, पण आतापर्यंत जे मार्क तुम्हाला भेटत नव्हते ते सुद्धा मार्क तुम्हाला ह्या कोर्समध्ये मित्रांनो भेटणार आहेत. ओके, तर भेटूयात मित्रांनो या कोर्समध्ये, आपल्या ऑनलाईन कोर्समध्ये, एमसीक्यूच्या कोर्समध्ये. ओके, जर तुम्हाला या कोर्सबद्दल अधिक कुठल्याही प्रकारची माहिती लागली मित्रांनो तर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये आपल्या इग्नाइट अकॅडमीचा नंबर दिलेला बघा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या क्रमांकावरती कॉल करून तुम्ही ह्या कोर्सबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. पण मला खात्री तुम्हाला आता कोर्सबद्दल कुठल्याही प्रकारची तुमच्या मनामध्ये शंका राहिली नसेल, कारण मी सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेल्या आहेत. हा सर्व एक्झाम साठी तुम्हाला युजफुल ठरणारा कोर्स आहे. ओके, सो भेटूयात मित्रांनो पुढच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.